छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला ताईसाहेबांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण केली जाते आहे. रयतेचे लोककल्याणकारी जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय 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 शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण केली जाते.
अमर रहे, अमर रहे,
मुंडे साहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
मुंडे साहेब अमर रहे. सगळ्यांना विनंती, आता आपण शांतता बाळगायची आहे. मान्यवर मंचावरती दाखल होत आहेत. सगळ्यांना विनंती, आपण लगेच आसनस्थ व्हायचंय. शांतता आता थोड्या वेळ आपण सगळ्यांनी बाळगायची. आपल्या सर्वांचा उत्साह या ठिकाणी प्रदर्शित होतो आहे, दिसतो आहे. समोर कुणी येऊ नका, नम्रतेने विनंती आहे, समोर कुणी येऊ नका. हॅलो, स्टेजच्या समोरासमोर कुणी येऊ नका, अतिशय नम्रतेने विनंती आहे. आदरणीय ताईसाहेब आणि सर्व मान्यवर मंचावरती यानंतर आसनस्थ होत आहेत. स्टेजच्या उजव्या बाजू डाव्या बाजूला असलेल्या सगळ्यांना विनंती आहे, शांततेत बसून घ्यायचं. ही अतिविराट गर्दी आपण सर्वजण पाहतो, अनुभवतो आहोत. जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब ताईसाहेबांना आसनस्थ करता आहेत. आपण त्यांचंही स्वागत करूयात आणि लगेचच आजच्या या आदरणीय ताईसाहेबांचा लोकसभेचा उमेदवारी अर्ज आपल्या सर्वांच्या साक्षीनं याची देही याची डोळा आपण याची साक्ष पटवतो आहोत, दाखल झाला. लगेचच आदरणीय ताईसाहेबांचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्ताने होत आहे. आपण भारतीय जनता पार्टीशी संबंधित असलेल्या तिन्ही मित्रपक्षाच्या व इतर सर्व मित्रपक्षाच्या जिल्हाध्यक्षांना विनंती करूयात, ताईसाहेबांच्या सत्कारासाठी आपण मंचावरती यायचं आहे. आदरणीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा एक सत्कार या सभेच्या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपन्न होईल. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंडलिकजी खांडे, अनिलदादा जगताप, सचिनजी मुळूक, मनसेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी मोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वरजी आबा चव्हाण, शिवसेनेचे तिन्ही जिल्हाध्यक्ष, रासपचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी दोडतले साहेब यांनाही विनंती आहे. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय मतकर साहेब, अण्णासाहेबजी मतकर साहेब, रासपचे जिल्हाध्यक्ष यांनाही विनंती आहे. महायुतीचे सर्व आदरणीय प्राध्यापक PT Chavan साहेब यांनाही विनंती आहे. सर्व जिल्हाध्यक्षांच्या वतीनं ताई साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतोय. सागराची गाज, विकासाच्या ताज आदरणीय ताई तुम्ही. ताई साहेबांचा आपण सर्वजण टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद देऊया ताई साहेबांच्या स्वागताला आणि ताई साहेबांचं स्वागत करूयात. या सर्व यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री उपस्थित असलेल्या सर्वांचं शब्द सुमनाने मनपूर्वक सहर्ष स्वागत होत आहे. मान्यवरांची इच्छा आहे आपण फक्त ताईसाहेबांचं स्वागत करूयात, उर्वरित सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत होत आहे. एकदा टाळ्यांचा गजर सर्वांच्या स्वागताला करूयात आणि लगेचच प्रास्ताविक करण्याची विनंती भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी मस्के यांना विनंती आहे. या सभेचं, या कार्यक्रमाचं आपण प्रास्ताविक करायचं. आदरणीय राजेंद्रजी मस्के साहेब या सभेचं प्रास्ताविक करतील, त्यांना विनंती केली जाते आहे. ताई साहेबांचं स्वागत तत्पूर्वी या अतिविराट सभेच्या निमित्तानं संपन्न होत आहे. राजेंद्रजी मस्के साहेब, शिवसेनेचे विजयजी पाटील आणि बाळासाहेबजी मोरे हे देखील या सत्कारामध्ये सहभागी होत आहेत. शिवसेनेच्या वतीनं हा सत्कार संपन्न होतोय. राजेंद्रजी मस्के साहेब या सभेचं प्रास्ताविक करतायत, त्यांना विनंती आहे.
जय भवानी, जय भवानी, जय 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 शिवाजी. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीच्या आपल्या बीड लोकसभेच्या उमेदवार आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या प्रचाराच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या तुमच्या आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय पंकजाताई, व्यासपीठावर उपस्थित या राज्याचे कृषी मंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयरावजी मुंडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे या बीड जिल्ह्याचे खासदार आदरणीय डॉक्टर प्रीतमताई मुंडे, आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळुंके, माजी मंत्री आणि 3 जिल्ह्याचे आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस, आमदार नमिताताई मुंदडा, आमदार आजबे काका, व्यासपीठावर उपस्थित असणारे माजी आमदार आदरणीय अमरसिंह भैया पंडित, माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब, माजी आमदार RT जिजा, माजी आमदार केशवदादा आंधळे, बीडचे माजी आमदार आदरणीय आदिनाथरावजी नवले पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्ह्याचे प्रमुख आमचे मित्र आदरणीय अनिल दादा, दुसरे जिल्हा प्रमुख सचिनजी मुळू, आमचे मित्र कुंडलिकरावजी खांडे, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय रमेशरावजी आडसकर, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय अक्षय भैया मुंदडा, कल्याण काका आखाडे, व्यासपीठावरील सर्व नेतेगण, विविध पक्ष संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, मनसेचे जिल्हाध्यक्ष, RPIचे नेते, सर्व व्यासपीठावरील मान्यवर मंडळी आणि या विराट सभेसाठी उपस्थित असणारे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व माझे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षाचे उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते, मावळ्यांनो, आज या ठिकाणी आदरणीय ताईसाहेबांनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आणि उपस्थितीमध्ये लोकसभेचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. लोकसभेच्या निवडणूक लागल्यापासून आदरणीय ताईसाहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून या ठिकाणी जिल्ह्यातल्या जनतेमध्ये अतिशय उत्साह या ठिकाणी संचारलेला आहे. आजची ही सभा, या सभेच्या उपस्थितीतून या ठिकाणी जाणवत आहे की आपला विजय या ठिकाणी कुणीही रोखू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आज सकाळपासून आम्ही पाहतोय बीड जिल्ह्यातून कार्यकर्त्याचे थवेची थवे या कार्यकर्ता या ठिकाणी, त्याचं कारण आहे आपला त्याची जी उंची आहे ती सगळ्यांना माहिती आहे. खासदार म्हणून ठिकाणी जाणार.
जवळून मागच्या काळामध्ये ताईसाहेबांनी या जिल्ह्यामध्ये जो विकास या ठिकाणी केलेला आहे तो विकास आपल्या डोळ्यासमोर या ठिकाणी नेहमी दिसतोय. आपल्याला माहिती आहे, मागच्या 5 वर्षामध्ये ताईसाहेब या राज्याच्या ग्रामीण विकास म्हणून ज्यावेळेस त्यांनी काम केलं, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेस त्यांनी धुरा हातामध्ये घेतली, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या बीड जिल्ह्याचा विकासाचा अनुशेष भरून काढण्याचं काम जर कुणी केलं असेल तर आदरणीय ताईसाहेबांनी या ठिकाणी केलंय. जातीपातीच्या मागून चालत नसतं मित्रांनो. या ठिकाणी जातपात या ठिकाणी डोळ्यासमोर कुणी आणू नये. विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि तो उमेदवार म्हणजे आदरणीय ताईसाहेब आहेत. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे आणि मुंडे साहेबांनी जी वंचित घटकासाठी काम केलंय त्याचाच वारसा पुढे नेण्याचं काम आदरणीय ताईसाहेब या ठिकाणी करतायत आणि वंचितासाठी काम करणारा नेता म्हणून पंकजाताईचं नाव या ठिकाणी निघतंय. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या बीड जिल्ह्याचा विकास आपल्याला करायचा असेल तर पुढच्या काळामध्ये आदरणीय पंकजाताई मुंडे ह्या बीडच्या खासदार तर झाल्याच पाहिजेत, पण मंत्री म्हणून देखील आपल्या समोर येणार आहेत. आणि त्यावेळेस आपल्याला सगळ्याला माहित आहे, सबका साथ सबका विकास असा नारा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे. आणि तुम्हाला माहित आहे ही मोदीची गॅरंटी आहे. ज्यावेळेस मोदींची गॅरंटी असते त्यावेळेस त्यामध्ये कुठलंही या ठिकाणी मागं पुढं काही नसतं, जे असतं ते समोर असतं आणि जनतेच्या समोर करणारा नेता म्हणून या ठिकाणी मोदी साहेबांचं नाव निघतंय. म्हणून मित्रांनो, मोदी साहेब तर पंतप्रधान होणारच आहेत, पण त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्या ताई साहेब देखील मंत्री होणार आहेत. म्हणून पुढच्या काळात, पुढचे काही दिवस आता आपल्याला आपण स्वतः उमेदवार म्हणून या ठिकाणी काम करायचं आहे. आता काही दिवस राहिलेत, 15 दिवस मी स्वतः उमेदवार आहे असं समजून या ठिकाणी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मेहनत घ्यायची. आपण ज्या पद्धतीने ग्रामपंचायतची निवडणूक लढतो अगदी त्याचप्रमाणे ही लोकसभेची निवडणूक आपल्याला लढायची आहे. म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण पुढचे काही दिवस या लोकसभेच्या निवडणुकीसाठी द्यायचे. आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं अधुरं राहिलेलं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी एकजुटीने आदरणीय ताई साहेबांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहावं एवढंच या प्रसंगी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मस्के साहेब. यानंतर लगेचच रासपचे नेते आदरणीय बाळासाहेबजी दोडतले साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील, त्यांना विनंती आहे. आदरणीय दोडतले साहेबांना विनंती आपलं मनोगत व्यक्त करायचं. आपण त्यांचा एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. दोडतले साहेब आपलं मनोगत व्यक्त करतायत.
आज बीड जिल्ह्याच्या नवीन क्रांतीच्या पर्वाचा दिवस आहे. आज आदरणीय ताई साहेबांनी लोकसभेसाठी फॉर्म भरलेला आहे. या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये महायुतीचं सरकार, देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार आल्यापासून विकासाची गंगा वाहते आहे. परंतु एवढा विकास या जिल्ह्यासाठी आता पुरेसा नाही, म्हणून आता आपल्याला सगळ्यांना आस लागली आहे. किती विकास केला तरी आपल्यासाठी कमी पडतोय आणि तो वाढवायचा आहे. यामुळे या बीड जिल्ह्यातली लोक आज या मोठ्या प्रमाणात इथं जमलेले आहेत. मित्रांनो, संध्याकाळी जरी आता चंद्र आकाशामध्ये येणार आहे आणि सकाळी तो जाणार आहे. सकाळी जात असताना पहाटे चंद्रासोबत असलेली चांदणी त्याला म्हणते, चांदनी चांद से कहती है, चलो अंधेरा चीरने सूरज आ रहा है, चलो अंधेरा चीरने सूरज आ रहा है. अरे यहाँ तो बीड लोकसभा में तो मतदारों की ललकार है, बीड लोकसभा में तो मतदारों की ललकार है. पंकजा ताई, आपकी एमपी बनने की जरूरत है, आपको एमपी बनने की जरूरत है. मित्रांनो, मुंडे साहेब ग्रामविकास मंत्री झाले आणि ते पहिल्यांदा चौंडीला आले. त्याच्यापूर्वी ते कुठंच कार्यक्रमाला गेले नव्हते. 31 मेला चौंडीला आले. मुंडे साहेबांचं आणि आमचं हे खूप मोठं वेगळं नातं आहे. जानकर साहेबांना आमदार, मंत्री हे त्यांनीच केलं. आता या राज्यामध्ये 9 पक्ष प्रमुख पक्ष आहेत. त्या सगळ्या पक्षांपैकी महायुतीने आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी त्यांच्या कोट्यातून महायुतीतून जागा परभणीला जानकर साहेबांना दिली. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जिल्हा परिषद सदस्य, राज्यमंत्री पदापर्यंत मुंडे साहेबांनी, ताई साहेबांनी पोहोचलं. धनगर आरक्षणाच्या या प्रश्नासाठी बीड जिल्ह्याचा विकास झाला.